ठिबक सिंचन आणि प्लास्टिक आच्छादन हा इथल्या प्रत्येक पिकाचा तुम्हाला आत्मा दिसेल. इथलं प्रत्येक पीक ठिबक सिंचनावरच आहे. भले ते हरभरा असेल, एरंडी असेल, भाजीपाला पीक असतील, सर्व पिकं ही पूर्णतः प्लास्टिक आच्छादन आणि ठिबक सिंचन. काहीला प्लास्टिक आच्छादन नसेल पण ठिबक सिंचन मात्र सर्व पिकासाठी आवर्जून किंवा जरूर ह्या प्रत्येक प्रात्यक्षिकासाठी वापर केलेला आहे. पाट पाण्याने एकाही पिकाला इथं पाणी दिले जात नाही. आपण पाहू शकतो प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इथं लॅटरल दिसेल. सर्व पिकाला जर बघितलं तर सर्व पिकं ही ठिबक सिंचनावरच आहेत. म्हणजे पाण्याचा कार्यक्षम वापर किंवा पाणी किती गरजेचं आहे, पाणी किती महत्त्वाचं आहे आणि जास्त जर पाणी जर झालं तर ते हानिकारकसुद्धा होऊ शकतं. याचंच प्रतीक किंवा हे शेतकऱ्यांनी करू नये ह्यासाठी सर्व इथली पिकं ठिबक सिंचनच्या वापरावरच आहेत.
पाण्याच्या कार्यक्षम वापरामध्ये इथं आपल्याला मोठमोठे शेततळे उभारलेले दिसतील आणि या शेततळ्यामध्ये ज्यावेळेला मुबलक पाणी असतं त्यावेळेला साठवलं जातं आणि टंचाईच्या काळामध्ये ठिबक सिंचन या पूर्ण केव्हीकेच्या प्रक्षेत्रावर पाणी दिलं जातं. आपण बघू शकतो खूप मोठी शेततळे अशी या केव्हीकेच्या प्रक्षेत्रावर बघायला आपल्याला मिळतील. Kvk बारामतीला आपण बघितलं असेल की कृषी प्रदर्शन असेल किंवा इतर वर्षभरमध्ये खूप शेतकरी, लाखोच्या संख्येने शेतकरी भेट देतात. याचं मुख्य कारण म्हणजे इथल्या प्रक्षेत्रावर असणाऱ्या लाईव्ह डेमो, विविध पिकांचे, विविध प्रकारच्या प्रात्यक्षिकांचे विविध प्लॉट आपल्याला प्रत्यक्ष शेतावर बघायला मिळतात.
आपण बघू शकतो कृषि विज्ञान केंद्र बारामतीच्या प्रक्षेत्रावरचा कांदा बीजोत्पादनचा प्लॉट आहे.
म्हणून Kvk बारामतीला लाखो लोक दरवर्षी भेट द्यायला मिळतात. इथं आपण बघू शकतो की हा कांदा बीजोत्पादनाचा प्लॉट आहे, अतिशय सुबक आणि हा पूर्ण प्लॉट हा ठिबक सिंचनावरच आहे.
हा बीजोत्पादन प्लॉट पूर्णपणे ठिबक सिंचनावर आहे. खूप छान प्लॉट आहे आणि हा प्लॉट सध्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे.
त्यामुळं जिथं तुम्ही जाल तिथं पाण्याचा कार्यक्षम वापर आहेच, पण लाईव्ह डेमो म्हणतो आपण, प्रत्यक्ष फील्डवर जे काम आहे ते खूप पाहण्यासारखं आहे.
तसेच या बीजोत्पादन अधिक मिळण्यासाठी.
रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय बरोबरच होमिओपॅथी पद्धतीनं पिकाचं उत्पादन, पीक संरक्षण यावर सुद्धा हल्ली KVK बारामतीमध्ये खूप मोठं संशोधन सुरू आहे आणि त्याचे सकारात्मक रिझल्ट येत्या काही काळामध्ये आपणाला पाहायला मिळतील, शेतकरी शेतावर दिसतील. सध्या त्यांच्या प्रक्षेत्रावर ह्याचे सकारात्मक रिझल्ट मिळालेले आहेत. कृषी प्रदर्शन असेल किंवा वर्षभरात शेतकऱ्यांच्या भेटी असतील किंवा दौरे असतील यासाठी सुसज्ज प्रशस्त रस्ते ही इथली एक खासियत आहे. आपण बघू शकतो की हे प्रात्यक्षिक बघताना वेगवेगळ्या प्रकारचे आपण इथं प्रात्यक्षिक बघू शकतो. पौष्टिक तृणधान्याची प्रात्यक्षिके केली जातात. 2023 पासून पौष्टिक तृणधान्य अनन्यसाधारण महत्त्व आहे. ह्याच्यामध्ये विविध प्रकारचे पौष्टिक तृणधान्य आहेत. राळा आहे, त्याच्यानंतर इतर जी पौष्टिक ज्वारी, बाजरी, वरई, त्याच्यानंतर ही सर्व पौष्टिक तृणधान्याचे महत्त्व काय आहे, त्याची लागवड कशी करायची, हे सगळं आपणाला बघता येईल. ही आहे पेरूची मिडो ऑर्चर्ड पद्धतीने केलेली लागवड, टोमॅटोची लागवड, त्यानंतर खत बनवण्याच्या विविध पद्धती हे आपण बघू शकतो. टोमॅटोचा असा खूप चांगल्या पद्धतीने उत्पादन घेत असलेला हा प्लॉट आहे. याचबरोबर कंपोस्ट करण्याच्या विविध पद्धती शेतकरी करतो आणि पारंपरिक पद्धती याच्यामध्ये असणाऱ्या पद्धती ह्या पण आपल्याला पाहायला मिळतील. फळे भाज्याबरोबर फुलशेतीसुद्धा झेंडू असेल, निशिगंध असेल, ह्या इत्यादी फुल पिकांचे सुद्धा खूप चांगले प्लॉट आपणाला पाहायला मिळतील. प्रात्यक्षिक विविध प्रकारच्या जाती असतील, त्याच्या लागवडीच्या पद्धती असतील किंवा पिकाच्या पद्धती, हे सगळं पाहण्यासाठी खूप मोठी शेतकऱ्यांची संख्या वर्षभर केव्हीकेला भेट देते, पाहणी करत असते, मार्गदर्शन घेत असते. आणि इथं आल्यानंतर शेतकऱ्यांना जसं पंढरपूरचा वारकरी पंढरपूरला गेल्यानंतर जसं वारीला गेल्यानंतर जसं समाधान होतं, तसं शेतकऱ्याला Kvk Baramati नंतर विविध फळपिकांचे प्लॉट असतील, त्याच्यानंतर तिथले मातृवृक्ष असतील, तिथली रोपवाटिका असतील, हे सगळं शेतकरी तल्लीनतेने जाणून घेत असतात. खरं तर 110 हेक्टरचा खूप मोठा परिसर आहे. मी स्वतः 3 दिवस Kvk Baramati होतो, परंतु हे सगळं पाहून झालं नाही. एवढं मोठं संशोधन, एवढं मोठा विस्तार, एवढं मोठ्या सर्व गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. हा छोटा बायोगॅस प्लांट त्यांनी डिझाईन केलेला आहे. लहान शेतकऱ्यासाठी हा खूप चांगला फायदेशीर आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो की हे मातृवृक्ष आहेत, मिडो ऑर्चर्ड मगाशी आपण बोललो पेरूची. त्यानंतर सुसज्ज आणि आदर्श मानांकन मिळालेली रोपवाटिका Kvk बारामतीची एक खासियत आहे. आणि इथं खूप शेतकरी आल्यानंतर आपल्याला ज्या जातीची रोपं पाहिजेत, कलमं पाहिजेत, पाहिजे त्या वाणाची फळझाडांची रोपं असतील, भाजीपाल्यांची रोपं असतील, फुलं पिकांची रोपं असतील, ही सगळी रोपं इथून घेऊन जातात. जसं की पंढरीचा वारकरी तिथून पंढरपूरचा प्रसाद घेऊन जातो, तसे Kvk Baramati आलेले शेतकरी इथून काहीतरी घेऊन जातातच. एवढं खूप मोठं सुसज्ज प्रक्षेत्र आपल्याला इथं बघायला मिळतं. हे हाय डेन्सिटी पद्धतीनं ग्रो बॅगमध्ये केलेली आंब्याची लागवड आहे. वर्षभर असे शेतकरी येत असतात, पाहणी करत असतात. हा मधुमक्षिका पालन म्हणजे कांद्याचं बीजोत्पादन वाढण्यासाठी मधुमक्षिका पालन. इथं पौष्टिक तृणधान्याचे प्लॉट पाहण्यासारखे असतातच, पण Kvk Baramati फक्त उत्पादन शिकवत नाही, तर Kvk बारामतीमध्ये पौष्टिक तृणधान्याचे विविध प्रक्रियायुक्त पदार्थ आणि त्यापासून उद्योजक कसं बनाल हे सुद्धा प्रशिक्षण हल्ली दिलं जात आहे.
आता KVK बारामतीमध्ये गेल्यानंतर लांबून गेलेल्या शेतकऱ्यांसाठी 3 स्टार किंवा 4 स्टार अशा प्रकारचं शेतकरी निवास, सुसज्ज असं शेतकरी निवास इथं आहे आणि अगदी नाममात्र रकमेमध्ये फीमध्ये लांबून गेलेले शेतकरी इथं राहू शकतात. फक्त अगोदर बुकिंग करणं किंवा अगोदर पूर्वकल्पना देणं गरजेचं आहे. KVK बारामतीच्या साईडवर याचे सगळे नंबर आहेत. तुम्ही त्या नंबरवर बुकिंग करून किंवा पूर्वकल्पना देऊन किंवा तुमचा पत्रव्यवहार करून जाऊ शकता. अतिशय सुसज्ज असं शेतकरी निवासस्थान आहे. आता शेतावरील प्रात्यक्षिकाबरोबरच इथले प्रशिक्षण हॉलसुद्धा खूप सुसज्ज आणि भव्यदिव्य आहेत आणि इथला तज्ज्ञ प्रशिक्षक वर्गातून आपल्याला वर्षभर विविध प्रकारची प्रशिक्षणे दिली जातात. काही प्रशिक्षण मोफत असतात तर काही प्रशिक्षण सशुल्क पण नाममात्र फी घेऊन शेतकऱ्यांसाठी दिली जातात. वर्षभर शेतकऱ्यांच्या गरजेनुसार किंवा हंगामानुसार वर्षभर प्रशिक्षणाचं इथं आयोजन केलं जातं. खूप छान प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र सुद्धा दिली जातात. तुम्ही जरूर इथल्या प्रशिक्षणाला जा आणि तज्ज्ञामार्फत तुम्ही मार्गदर्शन घ्या. शेतीमध्ये कुठलीही गोष्ट करताना प्रशिक्षण हे गरजेचं आहे आणि प्रशिक्षण घेण्यासाठी मी आवर्जून KVK बारामतीचा आपणाला सल्ला देईन. आता वाढत्या मजूर टंचाईला कृषी यांत्रिकरण हाच खूप चांगला पर्याय आहे आणि शेतीमध्ये यांत्रिकरण हा खरं तर शेतीचा आत्मा आहे आणि हाच धागा पकडून कृषि विज्ञान केंद्र बारामती येथे सर्व प्रकारची कृषी यंत्र आणि अवजारं प्रात्यक्षिकासाठी शेतकऱ्यांच्या माहितीसाठी उपलब्ध आहेत. प्रचंड असं मोठं कृषी यंत्राचं अवजाराचं संग्रहालय आपल्याला इथं एका छताखाली पाहायला मिळेल आणि फक्त पाहता येणार तर तुम्ही वापरून बघू शकता, जवळून पाहू शकता, सगळ्या गोष्टी अनुभवू शकता. आपल्या गरजेसाठी कुठलं यंत्र आहे, त्याची किंमत काय आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला नवीन अवजारं किंवा यंत्र येतात त्याचं प्रशिक्षणसुद्धा ते कसं चालवायचं, त्याचे कसं वापरायचं, हे सर्व प्रशिक्षण आणि त्याच्या किरकोळ दुरुस्त्या कशा करायच्या ही सुद्धा प्रशिक्षणं KVK बारामतीच्या प्रक्षेत्रावर दिली जातात. त्यामुळे तुम्ही आवर्जून वेळ काढून एकदा KVK बारामतीला भेट द्याच, तर तुम्हाला नक्की कळेल की KVK बारामतीचं संशोधन किंवा KVK बारामतीवर आपण काय शिकू शकतो, आपल्या भागासाठी काय आपण लावू शकतो. ठीक आहे, बारामती हे जरी वेगळ्या जिल्ह्यात असलं तरी तंत्रज्ञान मात्र एकच असतं, हे तुम्हाला तिथं गेल्यानंतर समजून येईल.